नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत भगवद्गीतेतील बारावा अध्याय भक्तियोग. आता बाराव्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकाचा अर्थ मराठीमध्ये जाणून घेऊया. श्लोक दुसरा, श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. यात श्री भगवान वाच म्हणजे श्री भगवान म्हणाले, मय्यावेश्य मनो ये मान म्हणजेच माझ्या ठाई मनाला स्थिर करून जे मला नित्ययुक्ता उपासते चा अर्थ आहे नित्य आणि संलग्नपणे भजतात. आता दुसऱ्या लाईनचा अर्थ सांगतो. श्रद्धया परयोपेतास म्हणजे दिव्य श्रद्धेने युक्त होऊन ते मे युक्ततमा मताः याचा अर्थ आहे की ते माझ्या योगातील परमोच्च सिद्धी मानले जातात. या श्लोकाचा संपूर्ण अर्थ सांगतो की परमेश्वर श्रीकृष्ण असे म्हणतात, जे उपासक आपले मन माझ्या साकार रूपावर स्थिर करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते परमेश्वराच्या मते सर्वोत्तम आहेत. तात्पर्य, अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, जो भक्त माझ्या साकार रूपावर आपले मन केंद्रित करतो आणि श्रद्धा तसेच भक्तिभावाने माझी सतत भक्ती करतो तोच योग्यांमधील परमसिद्ध पुरुष होय. मित्रांनो, साकार रूपावर मन केंद्रित करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीला मूर्तीमध्ये परमेश्वराचे दर्शन होते आणि त्याची पूजा तिथेच न थांबता ती व्यक्ती मूर्तीपूजेपासून समाधीच्या उच्च टप्प्यापर्यंत पोहोचते आणि ज्यावेळी तो व्यक्ती समाधीच्या उच्च टप्प्यावर पोहोचतो त्याला सर्वव्यापी परमेश्वर त्याच्या हृदयात आणि सर्व वस्तूंमध्ये त्याचे अस्तित्व असल्याचे त्याला समजते. याचा अर्थ जो व्यक्ती स्वतःमध्ये परमभक्ती विकसित करतो तो सर्व जगाला परमेश्वराच्या रूपात पाहतो. त्या व्यक्तीच्या सर्व चुकीच्या कल्पना नाहीशा होतात. अहो, तुलसीदासांनी सर्वव्यापी सृष्टीचे सार जाणले तरीही हातात धनुष्य घेऊन भगवान रामाबद्दल त्यांची तळमळ ओसरली नाही. जेव्हा ते वृंदावनात गेले आणि त्यांनी हातात बासरी असलेली भगवान श्रीकृष्णांची मूर्ती पाहिली आणि त्यांच्या मनात विचार आला की मी या रूपाला माझे डोके टेकवणार नाही, मी तर रामभक्त आहे. आणि त्या क्षणी श्रीकृष्णाचे रूप असलेल्या मूर्तीने रामाचे रूप धारण केले. त्यावेळी तुलसीदासांनी त्या मूर्तीला आपले मस्तक टेकवले. मित्रांनो, आता मला सांगा, आपले मन परमेश्वराच्या साकार रूपावर केंद्रित होते का? नाही ना. मग आपण परमेश्वराच्या मते सर्वोत्तम आहोत का? नाही. अहो, भगवान शिव यांनी सुद्धा मारुतीच्या रूपात येऊन विष्णू रूप असलेल्या प्रभू श्री राम यांनी साकारलेल्या रूपावर मन केंद्रित केले आणि ते बलवानच नाही तर चिरंजीवीही झाले. आपणाला या जन्मामध्ये परमेश्वराच्या एका रूपावर ध्यान केंद्रित करावे लागेल, तरच आपण या जन्मात सर्वोत्तम बनणार. मित्रांनो, या श्लोकाचा अर्थ कसा वाटला आणि सर्वोत्तम बनण्याचा मार्ग सापडला ना? चला तर मग आपल्या जीवनज्ञान, ज्योतिष, वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.